धोत्रा गावचे ग्रामदैवत श्री राजा वीरभद्र महाराजांची तीन दिवसीय यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. राजा वीरभद्र महाराजांच्या यात्रेनिमित्त धोत्रे पंचक्रोशीतील भोजडे, तळेगाव, तळेगाव, खोपडी, लौकी या गावातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. यात्रेच्या पहिल्या दिवशी राजा वीरभद्र महाराजांची विधिवत पूजन करून ढोल ताशांच्या आवाजात मिरवणूक काढण्यात आली व यात्रेनिमित्त गावातील तरुणाई पायी पायी कावड यात्रा करून गंगा स्नानाने अभिषेक केला. परंपरेप्रमाणे भाविक भक्त डपाचा खेळात वाजत गाजत भक्तगण सहभागी झाले होते. भाविक टाप्याच्या तालावर तल्लीन होऊन असलेल्या राजा वीरभद्र महाराजांची यात्रा यावर्षी मोठ्या जल्लोषात, मोठ्या उत्साहात बघायला मिळाला. शेकडो वर्षांपासून सुरू असलेली परंपरागत यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरी झाली. श्री राजा वीरभद्र महाराज की जय या जयघोषात भाविक भक्त तल्लीन होताना फटाक्यांची आतिषबाजी पाहायला मिळाली. श्री राजा वीरभद्र महाराजांच्या मंदिर समिती व सरपंच प्रदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यात्रेच्या सांगता प्रसंगी भव्य कुस्ती हंगामाचे आयोजन केले होते. कोपरगाव पूर्व भागातील पैलवानांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तसेच यावर्षी कुठलाही वाद न होता यात्रा पार पडली म्हणून ग्रामस्थांनी यात्रा कमिटीचे आभार मानले. याविषयी अधिक माहिती आदर्श सरपंच प्रदीप चव्हाण यांनी दिली आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी राजा वीरभद्र महाराजांची यात्रा आमच्या धोत्रे गावामध्ये मोठ्या उत्साहात साजरी पडली. आणि यावर्षी यात्रेचं उत वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावामध्ये जे यात्रेनिमित्त जे समजा मिरवणूक निघते तखतरावची, त्याच्यानंतर जो ऑर्केस्ट्रा होतो आणि कुस्तीचं जे फड होतं याच्यासाठी जागा उपलब्ध नव्हती. सर्व आम्ही ग्रामपंचायत कमिटी आणि गावकरी जेवढे आहे सर्वांनी एकत्र बसून आम्ही बैठक घेऊन गावामध्ये जो मेन चौक होता त्याचं विस्तारीकरण केलं आणि त्याचे जे छो छोटे छोटे मोठे जे अतिक्रमण होते ते लोकांनी स्वखुशीने काढून दिले. सर्वात पहिले मी त्यांचे आभार मानतो का त्यांनी स्वतःहून त्यांचे अतिक्रमण काढून दिले. त्याच्याबद्दल मी पहिले ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि जे सर्व भाविक भक्त इथं जे यात्रेला आले त्यांनी जो आनंद लुटला यात्रेचा तीन दिवस, आणि गावातला जो असंख्य जो तरुण वर्ग आहे यांनी तखतरावची मिरवणूक असू, कावडीची मिरवणूक असू, ऑर्केस्ट्रा असू, कुस्त्या असू, याच्यामध्ये त्यांनी मनमुराद आनंद लुटला आणि विना अडथळा कुठल्याही व्यत्यय न येता सगळे कार्यक्रम अगदी निवांतपणे पार पडले. त्याच्या यासाठी मी धोत्रे ग्रामपंचायततर्फे सर्वांचे आभार मानतो आणि पुढच्या वर्षी याची जी यात्रा आहे याही पेक्षा जोरात साजरी करू असं मी त्यांना आव्हान देतो.
राजा वीरभद्र महाराज यात्रा ही कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला भरते दरवर्षी सालाबादप्रमाणे. पण यावर्षी जी झालेली यात्रा ही आगळी वेगळी होती. सर्वत्र शांतता, कावडीची मिरवणूक असो, तकतरावची असो किंवा कुस्त्याचा फड असो, या गावाला प्राचीन काळापासून एक वेगळ्या प्रकारचं वैशिष्ट्यानं पाहिलं जातं. कारण धोत्रे नाव हे अशा काही गुरु गुरुचरित्र ग्रंथ ग्रंथामध्ये या गावाचा उल्लेख केलेला आहे. काही एक धौम्य ऋषी होते आणि त्या धौम्य ऋषींच्या शिष्य तीन, ते तीन शिष्य म्हणजे त्रे आणि धौम्य ऋषीचा धो, असे धोत्रे असं नाव या गावाला प्राप्त झालेलं आहे. आणि त्यातल्या ते अरुण अरुणी, बैद आणि पांचाळ असे ऋषी, त्यांच्या तीन पिंडी आमच्या गावातलं त्रिलिंगेश्वर महादेवाचं मंदिर हे त्यांच्याच स्वरूपात अवतीर्ण झालेलं आहे. गावातील सर्व समाज एकत्रित येऊन हजारोच्या संख्येनं या ठिकाणी जमा होतो आणि यात्रा भरपूर असे मजेमध्ये कुठं गुण्या गोविंदानं एकत्र जनता येऊन तयार होते, साजरी होते. यावर्षी गाव गावच्या सरपंचांच्या रूपानं या ठिकाणी एक परमेश्वरच अवतरला. सगळीकडं सुशोभीकरण करण्यात आलं. जी अडचण होती प रस्त्याची, ती अडचण सोडवण्यात आली. सगळीकडं ब्लॉक बसव बसवण्यात आले. एकदम चांगल्या प्रकारचा जो गावचे दोन वाडे होते जुने, ते वाडेही एकदम रंगरंगोटी देऊन एकदम चांगल्या प्रकारे करण्यात आले. याला एक वेगळं आगळं वेगळं असं एक धार्मिक स्वरूप तयार झालं.
धोत्रे गावचं अ, यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे, आमच्या गावात ज्या लेकीबाळी त्या दीपावलीकरता माहेरी येत नाही, कारण दीपावलीनंतर पंधरा दिवसामध्ये यात्रे यात्रा असते आणि सर्व मुली यात्रेला येतात, सर्व त्यांच्या मैत्रिणींची एकमेकींची भेट होती आणि ही यात्रा अ, त्यांच्याकरता एक पर्वणी असते. दुसरी गोष्ट, आतापर्यंत जे यात्रेला यात्रेकरता जो करमणुकीचा कार्यक्रम होतो त्या कार्यक्रम जास्तीत जास्त अर्धा तास एक तास चालतो आ, आ, चालत होता आणि गोंधळ गडबड करून तो कार्यक्रम होत नव्हता. त्याच्यामुळं महिलांचं एकदम ढिसमूड होऊन जायचं. आणि ह्या वर्षी पूर्ण कार्यक्रम कुस्ती, त्याच्यानंतर करमणुकीचा कार्यक्रम पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत महिलांनी खूप आनंद घेतला आणि त्याच्यामुळं महिला खूप महिला वर्ग खूप खुश झाल्या. आणि दुसरी गोष्ट का ह्या कार ह्या वय यात्रेचं मेन वैशिष्ट्य का कुठलीही गडबड, कुठलीही तरुणांनी एकदम सरपंचाला एकदम व्यवस्थित सहकार्य करून पूर्ण यात्रेच्या कार्यक्रमाचा सर्वांनी आनंद लुटला. बस, सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य एवढं सांगायचं.
या वर्षी वीरभद्र महाराजांची यात्रा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झालेली आहे. परंतु या ठिकाणी एक मुद्दा उपस्थित मी ग्रामस्थाच्या वतीनं करतो की गावामध्ये अतिशय पौराणिक जुने मंदिर आहे, त्यांचा विकास देखील या ठिकाणी झालेला आहे. परंतु दत्त मंदिर असेल, सूर्यनारायण मंदिर असेल, यांचा विकास या ठिकाणी थोडासा, जोगेश्वरी मातेचं मंदिर यांचा विकास थोडासा थांबलेला आहे. तर ग्रामस्थ, सरपंच, इतर सर्व ग्रामस्थ यांना मी विनंती करतो की आपण सर्व गाव मिळून जे तीर्थक्षेत्र विकास क वर्ग या अंतर्गत आपण काहीतरी निधी मिळवण्यासाठी प्रयत्न अवश्य केला पाहिजे. अशा प्रकारे एक प्रगतीपथावर गाव आहे. गाव आज जर बघितलं आपण तर सुशोभीकरण, पेवर ब्लॉक प्रदीप भाऊ सरपंचाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. अशीच प्रगती होत राहो आणि एक वेळ आदर्श गाव हे या आपल्या आपल्याला पुरस्कार या ठिकाणी मिळावा अशी सर्वांचीच इच्छा आहे. त्याचप्रमाणे माझ्या या ठिकाणी दोन.
पत जी आम्ही गावाला सेवा देण्याचा प्रयत्न करू, त्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी, तरुण वर्गांनी आम्हाला सहकार्य करावा. आमच्या पुढील संकल्प आहे, गावामध्ये आपली वेस ही फार वर्षापासून पडलेली आहे, ती वेस बांधण्याचा आमचा संकल्प आम्ही पुरा करण्याच्या मार्गावर आहोत. तसेच शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हा सुद्धा आम्ही पुढील यात्रेपर्यंत पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. त्याकरता सर्व ग्रामस्थांनी तसेच तरुण मित्रमंडळांनी आम्हाला सहकार्य करावे ही माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे यावर्षी यात्रेमध्ये हजारो व्यापारी आले होते, त्याकरता आमचे सरपंच यांनी गावातील सर्व येड्याबाबळी काढल्या, त्यामुळे व्यापाऱ्यांना आपापल्या दुकानात थाटामाटात लावता आल्या.
सर्वां मिळून ही वर्गणी ह्या गावामध्ये गोळा केली जाते. त्याच्यात सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आमचे आदरणीय आदोर आदोडे सर यांनी जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून कोणत्याही पार्टीचा सरपंच असो, कोणतीही पार्टी असो, परंतु राजा वीरभद्राच्या नावाने त्यांचं हा योगदान घरीसुद्धा जात नाही. ते पाहुणे जरी आले तरी ते भेटत नाही त्यांना, परंतु या राजा वीरभद्रासाठी अतिशय मोलाचं योगदान करून आणि सर्व नियोजन करून दारुगोळा असेल, सर्व बाबतीत कुस्त्या असतील, तखतराव असेल, बारा गाड्या असतील, सर्व नियोजन करून सर्वांनाही सांभाळून सर्वांचं मन धरून ते कार्यक्रम व्यवस्थित पार पाडत असतात. त्यांचंही आपण सर्व गावाच्या वतीने सरपंचाचं आणि सर्व कमिटीचं.
त्याच्यानंतर पर परत गावात लाईटिंग अमुक धमुक संपूर्ण चांगली व्यवस्था झालेली आहे. म्हणजे चांगलंच वीरभद्राचे मंदिरावर किंवा मारुतीच्या मंदिर, महादेवाचे मंदिर यांच्यावर लाईट माळा भरपूर म्हणजे अनेक सुसुविकारण झालेलं आहे. हा खबीरबाबाचं मंदिर एक त्यांचं म्हणजे वीरभद्र महाराजांचा भक्त होते, त्यांना बारा गाड्या विद्या होती, तेव्हा त्यांची बी मानमानता केली जाते आदल्या दिवशी छबिन्याच्या निमित्ताने. असे.
खाऊचे दुकान यांना सर्व हे मिळाले, जा बसण्यासाठी जागा. आमचे गावचे सरपंच श्री प्रदीप भाऊ चव्हाण यांनी जेसीबी लावून ना गा सगळ्या काट्यान ते काढले आणि जे अतिक्रमाने जे जागा होत्या ना त्यांनी ना तिलडे जे दगड असतील, माती असतील ते कर कडाला लोटून जे स छान प्युअर ब्लॉक बसून नियोजन भारी केलं. आणि बारा गाड्या जे होत राहते ना तिथं ना मोठमोठाले दगड काट्या आणि ते होत्या, त्या काट्या जेसीबी लावून बाजूला केल्या. आणि जे मारुती मंदिरापासलं जो रोड आहे ना तिथं सगळी माती चिखल, पाऊस पडला की चिखल आणि ते व्हायचं. बाजारवाल्यांना बसण्यासाठी जागा नव्हती आणि तिथं प्युअर ब्लॉक बसवले. वीस लाखाचं सर आमच्या गावच्या सरपंचांनी काम केलं. आणि जो जे मोठे काटे आणि ते होते ना, ब्राह्मणाचा मोठा वाडा होता, त्याला ना भीतीला ना सरपंचांनी काही माणसं बोलून त्याला कलर देऊन घेतला. आणि तिथं जो ते दरवाजा होता जुना, तिथं ना पसायदानाचं मोठं बॅनर लावलं, म्हणजे तो ते दरवाजा चांगला दि खराब दिसत होता आणि त्याचं तेवढी जागा चांगली झाली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
जाईल. आणि आमची पण सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की असेच कामं करत राहावं आणि गाव पट जेवढं लवकर होईल तेवढं आदर्श गाव करणे. मीच माझंच उदाहरण सांगतो की मी सहा वर्षापूर्वी जेव्हा आलो होतो त्यामध्ये आणि आजमध्ये गावात रस्ते रस्ते असो, सिमेंटचे रस्ते असो, पेवर ब्लॉक असो, पाण्याची सोय असो, स्ट्रीट लाईट असो, खूप कामं झालेत. आणि.
याच्यामध्ये गल्लीमध्ये गट्टू बसवले. गट्टू बसवल्यामध्ये तर आम्ही चार पाच दिवस पूर्ण पाच दिवसामध्ये जत्राच्या पहिले हे गट्टू पूर्ण काम केलं. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे सटाई मंदिराचं आमचं काम पूर्ण केलं. कलर नव्हता सटाई मंदिराला, त्याच्यानंतर लाईट फिटिंग नव्हती, हे पूर्ण केलं. त्यामुळे उत्सवाला अजून मजा आली.
दरवर्षीपेक्षा आगळ्या वेगळ्या पद्धतीने झाली की कोणीही गावात वाद नाही, काही नाही, काही नाही कोणाची, अतिउत्साहात पार पडली. आणि सगळ्या गावांनी सरपंच असेल, इतर मान्यवर असेल, यांचे सगळ्यांचे कौतुक केलं.
यात्रा एकदम शांततेत झाली. दरवर्षीप्रमाणे म्हणजे दरवर्षीप्रमाणे आम्ही जो पोलीस बंदोबस्त मागवत होतो, यावर्षी आम्हाला त्याची गरजही नाही पडली. आम्ही सरपंच साहेबांच्याशी माझं बोलणं झालं होतं की आप ते म्हटले का यावर्षी अजिबात काही गोंधळ होणार नाही, त्यामुळे पोलीस बंदोबस्तही आला नाही, काही नाही आणि शांततेत यात्रा पार पडली.
एक नंबर आहे धोत्रे गावात. प्रदीप भाऊ चव्हाण यांनी खूप कामं केले, चांगलं झालं सगळं. आम्हाला जागा व्यवस्थित दिल्या, नाही तर आम्हाला जागा भेटत नव्हत्या.